अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. येत्या 20 एप्रिल ते 26 एप्रिलच्या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण कसे करावे, नियम व अटी या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम 20 एप्रिल म्हणजेच रविवार ते शनिवार, कारण शनिवारी स्वामी पुण्यतिथी आहे. हाच तो दिवस आहे महाराजांनी त्यांचा देह ठेवला होता. तर या कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचं आहे. स्वामी पुण्यतिथीनिमित्त सगळ्यात आधी दत्त जयंतीला सप्ताह असतो, तेव्हा 7 दिवसाच्या पारायणाची सांगता ही 8व्या दिवशी होते. पण स्वामी पुण्यतिथी सप्ताह काळामध्ये 7व्याच दिवशी पारायणाची समाप्ती केली जाते. हे गुरुचरित्राचे पारायण कधी, कुठे, केव्हा, कसं करायचं, तर सगळ्यात अगोदर घरामध्ये जर पारायण केलं तर तुम्हाला फक्त एकच पारायण केल्याचं फळ आपल्याला मिळतं. पण जर तुम्ही दत्त मंदिरात, महाराजांच्या केंद्रात आणि अखंड केंद्रामध्ये सप्ताह काळ असणार आहे, असंख्य लोक पारायणाला बसतात. पण समजा आपल्याला 400 पारायणं करायची आहेत तर 400 वेळा गुरुचरित्र पारायणाला बसावं लागेल. पण हेच जर तुम्ही केंद्रात जाऊन पारायण केलं तर कमीत कमी एवढा उन्हाळा असला तरी कमीत कमी 100पेक्षा जास्त स्वामी सेवेकरी पारायणाला बसतातच. थोडक्यात काय, तर आपण जेव्हा घरात पारायण करतो तेव्हा आपल्याला एकाच पारायणाचं फळ मिळतं. पण जेव्हा तुम्ही गुरुगृही म्हणजेच गुरूंच्या घरी जाऊन, मंदिरात, मठात, केंद्रात जाऊन जेव्हा तुम्ही पारायण करणार तेव्हा तुम्हाला 400 गुरुचरित्र पारायणाचं फळ तुम्हाला मिळत असतं. थोडक्यात काय, तर सामूहिक सेवेचे फळ तुम्हाला दुपटीने जास्त प्रमाणात भेटत असतं. आता प्रत्येकालाच केंद्रात पारायण करणे शक्य नसते. लहान बाळ असतं, घरगुती संसारिक काही अडचणी असतात. केंद्रामध्ये काही ठिकाणी पहाटे 4 वाजता, 6 वाजता, काही ठिकाणी सकाळच्या 8च्या आरतीनंतर पारायणाला बसतात. मिस्टरांचा डबा वगैरे घरगुती कामांमुळे, संसारिक जबाबदाऱ्यांमुळे केंद्रात जाणे होत नाही. तुम्हाला शक्य असेल तर केंद्रात जाऊनच पारायण करा आणि नसेल शक्य तर तुम्ही घरातही पारायण करू शकता. आता पारायणाचा 20 तारखेला पहिला दिवस असणार आहे. सर्वप्रथम गुरुचरित्र. गुरुचरित्र पारायण, गुरुचरित्र हा 5वा वेद मानला गेला आहे. तर हे पारायण करायचं असेल तर थोडेफार नियम अटी तर तुम्हाला पाळायचेच आहेत. कोणी म्हणतं आम्ही कोणतेच नियम पाळत नाही, मी फक्त ब्रह्मचर्य पालन आहे ते करतो, बाकी आम्ही कुठलेच नियम पाळत नाही, तर पण तरी पण आम्हाला अनुभव येतात. तर बघा, गुरुचरित्र ग्रंथ, स्वामीचरित्र सारामृताचे काही जास्त नियम नाही आहेत. गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर नियम पाळावेच लागतात, नाहीतर ते वाचूच नका. कारण सर्वप्रथम तर गुरुचरित्र हा ग्रंथ महिलांनी वाचू नये. पण आपल्याला जो दिंडोरी प्रणित गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो गुरुमाऊलीने आपल्या सर्वसामान्य सामान्य भक्तांसाठी काढला आहे, तर तो ग्रंथ प्रत्येक महिला वाचू शकते. पण हा ग्रंथ वाचायचे सुद्धा काही नियम आहेत. खरं तर आता बऱ्याचपैकी नियम हे शिथिल केले आहेत. तर हा ग्रंथ कुठे मिळेल, तर जवळच्या आसपासच्या केंद्रामध्ये मिळेल. आता गुरुचरित्र हा 5वा वेद मानला गेला आहे, नियम अटी पाळूनच पारायण करायचं असतं. मग आता नियम म्हणजे खूप काही असे हार्ड नियम नाही आहेत.
प्रत्येक महिन्याला तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल तरी देखील नियमाटी पाळायच्याच असतात. कांदा लसूण वर्ज्य का करायचं असतं? कांदा लसूण का वर्ज्य करतात? तर कांदा लसूण हा तामसी पदार्थ आहे. मुळातच आपल्यात एवढी तामसी वृत्ती भरलेली आहे की लगेचच पटकन चिडणे, आळस येणे, कंटाळा येणे, झोप येणे, कोणालाही पटकन भांडणे, प्रत्येकामध्ये हे अवगुण असतातच. तर हे गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्ही शरीराने आणि मनाने सात्विक असणं महत्त्वाचं आहे. ब्रह्मचर्य पालन तर तुम्ही करणारच आहात, पण जेव्हा तुम्ही जर तामसी पदार्थ खात असाल तर माणूस तामसिक बनत असतो. आता काही लोकांना शेपूच्या भाजीने, मेथीच्या भाजीने खूप जास्त ॲसिडिटी होते. मग गुरुचरित्र ग्रंथ वाचताना ढेकर येणे हे सुद्धा घडलं नाही पाहिजे. तर ते आपोआपच झालं तर त्याला आपण काहीच करू शकत नाही, पण तरी पण आपण असे पदार्थ खाण्यास टाळावे की जेणेकरून हा सगळा प्रकार घडेल म्हणून काही खायचे नियम असतात. आता मी तुम्हाला ग्रंथात जे काही नियम सांगितले आहेत आणि आणखीन काही महत्त्वाचे नियम असतील ते तुम्हाला सांगते. सर्वात अगोदर ज्या दिवशी गुरुचरित्र पारायणाला बसणार आहात, रविवारी बसणार आहात, तर जवळच्या केंद्रात तुमची नावे द्या. जाताना तुमचा चौरंग पाठ काय असेल ते घेऊन जावा. ग्रंथ तुमचाच असावा. ग्रंथ कोणाला वाचायला दिला किंवा कोणाचा ग्रंथ वाचायला घेतला तरी काही हरकत नाही. ग्रंथाची देवाणघेवाण केल्यावर काही पाप लागत नाही, आपलंही त्याला मिळत नाही किंवा त्याने आपला ग्रंथ वाचला तर त्याचंही फळ आपल्याला मिळत नाही. ते ज्याचं त्यालाच भेटतं. देव कोणालाही कोणाचं वाटायला बसलेला नाही आहे. एखाद्याचा ग्रंथ नसेल, एखाद्याकडे ग्रंथ नसेल तर त्याला आवर्जून ग्रंथ द्या. तर आता पारायणाच्या आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी आपल्याला एक गाय आणि 4 श्वान म्हणजेच कुत्रे यांना गव्हाच्या छोट्या छोट्या चांदक्या म्हणजे छोट्या छोट्या चपात्या एक गाय आणि 4 कुत्र्यांना खाऊ घालायचं आहे. ज्यांना गायी कुत्रे भेटलेच नाहीत त्यांनी कोणत्याही पक्ष्यांना खाऊ घातलं तरी चालेल. ते संध्याकाळी शनिवारी पारायणाच्या आदल्या दिवशीच खाऊ घालावं. तर गुरुचरित्र वाचन करताना जर तुम्ही घरात करणार असाल तर पूर्वेला उत्तरेला तोंड करून पारायणाला बसावं. आता गुरुचरित्र ग्रंथ हा हलवायचा नसतो. दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तुम्ही चौरंगावरती ठेवावा. कलश मांडायची इच्छा असेल तर देवाच्या उजव्या बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या बाजूने तुम्ही कलश स्थापना करू शकता. ग्रंथ 7 दिवस हलवायचा नाही. ग्रंथ सारखा सारखा उचलायचा नाही किंवा हलवायचा नाही. एकदा वाचन झाले की तो झाकून ठेवावा. एका कपड्यात झाकून ठेवावा. लाल पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये झाकून ठेवावा. अगदी केंद्रामध्ये बसलात तरी ग्रंथ झाकून ठेवावा. जर तुम्ही घरात करणार असाल तर सकाळ संध्याकाळी आरती करावी. दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आरती करावी. तुम्ही जे खाणार ते तो नैवेद्य दाखवावा. आता खाण्याचे नियम तर बघा काय खायचं, तुम्हाला काय खायचं ते सांगते. तुम्ही काय खाऊ शकता तर तुम्ही भेंडीची भाजी खाऊ शकता, तुम्ही दोडक्याची भाजी खाऊ शकता, तुम्ही फ्लॉवर खाऊ शकता, तुम्ही गाजर खाऊ शकता, तुम्ही कोबी बटाटा खाऊ शकता. हे झाले 6 दिवस. तुम्ही दूध पिऊ शकता, तुम्ही चहा पिऊ शकता, बाहेरचं बिस्किट, बिस्किट खाऊ का, खारी खाऊ का, केक खाऊ का? परान्न कडकडीत वर्ज्य. दही तुम्ही खाऊ शकता. आता मध्येच जर एकादशी आली तर एकादशीला शाबू खाऊ शकता, साबुदाण्याची खीर खाऊ शकता किंवा शाबूची तुम्ही बीट खाऊ शकता, तुम्ही गाजर खाऊ शकता, तुम्ही बटाट्याचा खाऊ शकता, तुम्ही पालक खाऊ शकता. तर मेथीने ॲसिडिटी होते, मग ढेकर येणे त्रास होतो उन्हामुळे, तर तुम्ही स्किप करावं. तुम्ही ताक पण पिऊ शकता, विकत आणून तुम्ही खाऊ शकता, दही विकत आणून खाऊ शकता. आपण त्याचे पैसे पेड केलेले असतात तर ते तुम्ही खाऊ शकता. हॉटेलमध्ये जाऊन खाणं, बिस्किटं खारी खाणं, बाहेरचे पदार्थ खाणं, गुरुचरित्र पारायण करत असताना मैद्याचे पदार्थ, मैदायुक्त पदार्थ जे आहेत ते वर्ज्य करावं. आता तुम्ही पहिल्याच दिवशी चपाती खाल्ली, तर पहिल्याच दिवशी जर तुम्ही चपाती खाल्लीच, पहिल्याच दिवशी तुम्ही गव्हाची पोळी खाल्ली तर तीच तुम्ही 7 दिवस खायची. किंवा जर तुम्ही ज्वारीची भाकरी खाल्ली तर 7 दिवस तुम्ही ज्वारीचीच भाकरी खायची. तांदूळ वर्ज्य आहे, वरण भात कडधान्य खायचं नाही आहे, कोणतीही डाळ खायची नाही आहे आणि तांदळाचे पदार्थ खायचे नाही आहेत. मोड आलेले कडधान्य चालत नाही, मिसळ उसळ चालत नाही. थोडेफारच नियम आहेत महिलांना, ते जरूर पाळायचे आहेत. हे नियम केंद्रातले नियम आहेत. असंख्य महिला केंद्रात पारायणाला बसलेल्या असतात. हे छोटे छोटे नियम आहेत, ते पाळायचे आहेत. या दिवसात आपल्याला समजेल की गुरुचरित्र पारायण करणे म्हणजे त्याग करणे सुद्धा आहे. आणि मांसाहार तर घरात पण बनवायचा करायचा नाही आहे. केंद्रात पारायणाला बसला आहात, मग घरात मांसाहार केला तर चालतो का? अजिबात नाही. घरामध्ये सांगा पारायण करणार आहे, तुम्हाला 7 दिवस काहीच खायचं नाही आहे. जर हे मान्य करणार असतील घरातली तरच पारायणाला बसा. बाहेर कार्यक्रमाला, लग्नाला जाऊ शकता, पण बाहेरचं जेणेकरून परान्न घेऊ नका. खरं तर गुरुचरित्र पारायण करत असताना वेश ओलांडायची नाही आहे, म्हणजेच आपलं गाव ओलांडून शक्यतो जाऊ नये. वर्षश्राद्ध, दहाव्याला, तेराव्याला जाऊ नये. मासिक धर्माची डेट जर 20 ते 26मध्ये असेल किंवा 27 तारखेला असेल किंवा 28ला किंवा 29ला किंवा 30ला असेल तर पारायणाला बसू नका, किंवा येऊन गेला असेल तरच पारायणाला तुम्ही बसू शकता. कारण गुरुचरित्र पारायण हे अर्धवट सोडू नये, तो 7 दिवस पूर्ण झालाच पाहिजे. 7 दिवसात गुरुचरित्र पारायण वाचून झालंच पाहिजे, कोणीतरी वाचलंच पाहिजे. खरं तर महाराजांनी सुतक विटाळ काहीच पाळलं नाही, पण गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला काटेकोरपणे पालन झालंच पाहिजे. खरं तर 7 दिवसामध्ये कडकडीत ब्रह्मचर्य पालन करावं. पारायण करताना मणक्याचा प्रॉब्लेम आहे, पाठीचा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही टेबल खुर्चीवर बसून पारायण करू शकता. आता झोपायचे नियम, गादीवर झोपू नये. गादीच्या जागी तुम्ही चटई अंथरू शकता, त्याच्यावरती 4-5 ब्लँकेट अंथरून झोपू शकता. तो पण एक त्यागच आहे. आता गुरुचरित्र काळामध्ये कपडे वेगळे असावेत, तर ते तुम्ही नवीन आणावेत असे अजिबात नाही. तर आपल्या घरात एखादी चादर, ब्लँकेट नवीन असतंच, ते पारायण काळातच वापरावं. वर्षातून 2 किंवा 3 किंवा 4 पारायणं येतात.
होत असतात, तेव्हा ते पारायणालाच वापरायचे. नवीन कपडे पारायणासाठीच काढून ठेवायचे आणि ते प्रत्येक वेळी गुरुचरित्र पारायण असेल तेव्हा ते 7 दिवस वापरायचे. आणि जर नवीन कपडे नसतील, अंथरुणं नसतील तर गुरुचरित्र पारायणाच्या अगोदर ते अंथरुणं कपडे स्वच्छ धुवून ठेवा आणि ते वापरा. आणि खरं तर तुमच्याकडे नवीन असतील तर ते फक्त गुरुचरित्र पारायण काळातच वापरा. आता गुरुचरित्र पारायण करत असताना कोणत्याही प्रकारचं काळं वस्त्र परिधान करायचं नाहीये. बेल्ट घालून पारायणाला बसू नये. चामड्याची कोणतीच वस्तू पारायणाला वापरायची नाही. अगदी चप्पलसुद्धा चमड्याची तुम्हाला वापरायची नाही. चमड्याच्या ऐवजी तुम्ही रबराची किंवा नॉयलॉनची चप्पल तुम्ही वापरावी. महिलांनी साडी घालून पारायणाला बसावे. साडी जमत नसेल तर व्यवस्थित कपडे घालून पंजाबी ड्रेस म्हणजेच अंग भरून कपडे असावेत. पारायण करताना डोक्यावर दुपट्टा घेणे आणि हातात एक किंवा दोन बांगड्या असणे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हे काही नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. गुरुचरित्र वाचनाच्या काळामध्ये काही अडचणी आली, एखादी व्यक्ती ऑफ झालाच तर जवळची व्यक्ती असेल तर आपल्याला जावंच लागेल. तर अशा वेळी काय करावे, तर पारायण दुसरं कोणाला तरी कंप्लीट करायला सांगावं. जर समजा माहेरचं एखादं कोणी वारलं तर आपल्याकडे 3 दिवस सुतक असतं, म्हणून तुम्ही लांब बसायचं आणि दुसऱ्या व्यक्तीला किंवा दुसऱ्या कोणाकडून तरी वाचून घ्यायचं. केंद्रात तुम्ही पारायणाला बसलात आणि काही अडचणी आल्यावर तिकडे सेवेकरी असतात, ते वाचून घेतातच, म्हणून केंद्रात पारायणालाच बसावं. पारायणाला खंड पडता कामा नये. जेवणाचे नियम सांगितले आहेत, झोपण्याचे नियम सांगितले आहेत. ताक पिऊ शकता, लिंबू तुम्ही खाऊ शकता, फक्त कांदा लसूण वर्ज्य, शेपू मेथी गवार ज्याने ॲसिडिटी होते या सगळ्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. पारायण जर घरात करणार असेल तर प्रत्येक वेळी घरात गोमूत्र शिंपडावं, 4-5 वेळा तरी शिंपडावं. दररोज किती अध्याय वाचायचे आहेत याची संपूर्ण माहिती या ग्रंथामध्ये दिलेली असते. या पद्धतीने पारायण करायचं असतं. गुरुचरित्र पारायण एकाच बैठकीत वाचावे. 12 ते 12:30 वाचू नये, कारण 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेचा काळ आहे. सकाळी पहाटे 3:30 ते दुपारी 4 पर्यंत पारायण करावं. संध्याकाळी पारायणाला स्पर्श पण करायचा नाहीये. संध्याकाळी तुम्हाला गुरुचरित्र पारायण तुम्हाला पठण करायचं नाहीये, हे महत्त्वाचं आहे. 12 ते 12:30 वाचू नये. पारायण एका बैठकीतच करावे. या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना ज्यांना जमेल त्यांनी गुरुचरित्र पारायण करायचं आहे. सप्ताह काळामध्ये खूप जास्त सेवा करायची आहे. या काळामध्ये दत्ततत्व 1000 पटीने कार्यरत असते. तर आता ग्रंथ कसा वाचायचा, पारायणाचे नियम, झोपण्याचे नियम, जेवणाचे नियम, 7 दिवसात तुम्ही काय खावं काय खाऊ नये या सर्व नियमाटी तुम्हाला सांगितले आहेत. त्या पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र पारायण पार पाडा.
तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.